असो, माझे बालमित्र या ठिकाणी बसले आहेत. माझ्या सर्व बालमित्रांना नमस्कार. जय Maharashtra, जय Maharashtra. किती वाजता आलात तुम्ही? अरे कंटाळला असाल ना बसून 1.5 तास. हे आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही या फेजमधून आलेलो आहोत म्हणून इथे बसलो आहोत. परंतु तुम्हाला इथे बसावं लागेल, कारण भविष्यामध्ये तुम्हाला देखील या खुर्च्यावरती बसायचं आहे आणि मराठी शाळाच तुम्हाला या खुर्च्यावर बसू शकते. मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीकांत तरटे साहेब, प्रमुख पाहुणे आमचे आत्माराम जोशी सर, या ठिकाणचे मुख्याध्यापक पाटील साहेब, आपल्या अभिनव विद्या मंदिरचे मुख्याध्यापक गीते सर, तसेच मान्यवर आमचे कल्याण शहराचे अध्यक्ष तिखंडे साहेब आणि सर्वच मान्यवर मंचावर उपस्थित, तसेच पालक वर्ग, मित्रमंडळी, बाल विद्यार्थी या ठिकाणी बसले आहेत. आता कसं आहे माहिती का, आम्हाला भाषणं करायची सवय आहे चळवळीच्या माध्यमातून, आणि आज आपण बोलतोय विद्यार्थ्यांसमोर. शाळेचं या ठिकाणी स्नेहसंमेलन आहे, पारितोषिक वितरण सोहळा आहे, मुलांना पारितोषिक कोणाला मिळणार याची उत्सुकता असते. त्यामध्ये प्रत्येकजण येऊन 15-15 20-20 मिनिटं बोलणार. मुलांना वाटतं की टोपी घालून आलेले काय बोलणार आहेत आणि आता किती वेळ घेणार आहेत, हे सर्वांच्या चेहऱ्यावर दिसतंय. दिसतंय ना? मराठी शाळा म्हणजे काय? मराठी शाळा म्हणजे आपला या Maharashtra चा मूळ गाभा. खरं तर आपण या Maharashtra च्या मराठी शाळेला विसरतो आहोत आणि कुठेतरी इंग्रजीकरण हा चालू करा. हा हॅलो, बघा, मराठी शाळेत आपण उभा आहोत आणि तुमच्या शाळेचं शिक्षण मंडळ म्हणजे छत्रपती, नावामध्ये छत्रपती आहे, ज्ञान आहे, मंदिरही आहे आणि नूतन आहे. म्हणजे नवीन काहीतरी करायचं आहे आणि ते सर्व मेळ जुळून आलेलं आहे. आणि तुम्हाला उत्तम असे शिक्षक या ठिकाणी लाभलेले आहेत. पाटील सरांचं मी आत्ता ऐकलं, असे मुख्याध्यापक असल्यावरती तुम्हाला कशाची भीती नाही, कोणाकडे पाहायची गरज नाही आहे. खरं तर एकदा पाटील सरांसाठी जोरात टाळ्या वाजवा.
मराठी शाळेमध्ये जो आत्मविश्वास मिळतो ना, तो कुठेच मिळत नाहीये. मी आता तुमच्या भेटीला खास मीरा भाईंदरहून आलोय. इथून 55 किलोमीटर आहे. त्याचं इथे येण्याचं एकमेव कारण म्हणजे विषय आपल्या आवडीचा आहे आणि तो म्हणजे मराठी शाळा. मराठी शाळा बंद केल्या जात आहेत, मराठी शाळेच्या इमारती मोडकळीस आल्या म्हणून पाडल्या जात आहेत, मराठी शाळेचं पुनर्विकासच्या नावाखाली मराठी शाळा बंद केल्या जातात. परंतु छत्रपती शिक्षण मंडळाने गेल्या अनेक वर्षापासून आपल्या या सर्व मराठी शाळा जपलेल्या आहेत. त्याचं मराठी एकीकरण समितीमार्फत खरंच कौतुक आणि त्यांचं मी आभार मानतो. पुन्हा एकदा जोरात टाळ्या वाजवूयात. मी 1990 ते 2000 पर्यंत असाच मैदानामध्ये बसायचो, प्रमुख पाहुण्यांचे भाषणं ऐकायचो. माझी शाळा महानगरपालिकेची शाळा आणि त्या काळात हे इंग्रजी शाळाचं पेव फुटलं नव्हतं, म्हणून कदाचित आम्ही त्यावेळेस या इंग्रजी भूतापासून आमचं संरक्षण करू शकलो. परंतु आता देखील आपल्या पालकांना विनंती आहे की तुम्ही सुदृढ पालक आहात, सुशिक्षित पालक आहात, या इंग्रजी शाळेच्या भूतापासून आपल्याला चार हात लांब ठेवा. माझं शिक्षण MBA पर्यंत झालं. मला 10वीपर्यंत मराठी माध्यमातून शिकल्यामुळे कुठेही उच्च शिक्षण घेण्यामध्ये अडचण आली नाही. आणि आज जे काही मी आहे, जे काही आज दोन शब्द तुमच्यासमोर बोलतोय, ते याचं एकमेव कारण तुम्हाला अभिमानाने आणि आत्मविश्वासाने सांगू शकतो, ते फक्त मराठी माध्यमाच्या शाळेमुळे करू शकतो. कारण इंग्रजी शाळेमध्ये तुम्हाला फक्त एक घोकमपट्टीवालं शिक्षण मिळतं आणि जास्तीत जास्त तुम्ही कॉल सेंटरमध्ये काम करू शकता. इंग्रजी ही फक्त भाषा आहे, इंग्रजी ही कुठली भीती नाही आहे. भाषा शिकण्यासाठी तुम्हाला 10 वर्ष आयुष्याचे त्या माध्यमातूनच शिकलं पाहिजे असं नाही आहे. जॅपनीज शिका, चायनीज शिका, कोणतीही भाषा शिका, जर्मन शिका, ही तुम्ही जास्तीत जास्त 6 महिन्यामध्ये शिकू शकता. मग इंग्रजी भाषेची इतकी भीती का? मातृभाषेतून शिकल्याने काय होतं मुलांना माहिती आहे तुम्हाला? ही जी आपली आकलन शक्ती आहे, आकलन शक्ती म्हणजे कुठलेही विचार लवकर आत्मसात करण्याची जी शक्ती आहे, ही जलद गतीने आपल्याकडे असते तुलनेत इंग्रजी शाळेच्या मुलापेक्षा. मराठी माध्यमाच्या शाळा बंद होत आहेत, त्याच्यावरती बरेच भाष्य करतात सर, बरेच भाष्य होत आहेत, बरेच आंदोलनं होत आहेत, परंतु ह्या मराठी शाळा बंद का होत आहेत याला सर्वस्वी जबाबदार आपण मराठी पालक आहोत. जर आपण मराठी माध्यमातून शिकलो, आपण उच्च पदावरती गेलो, आज मराठी माध्यमातून शिकून अनेक अभियंते झाले, IAS officer झाले, IPS officer झाले, मोठे वैज्ञानिक झाले. मग आता असं काय झालं की सर्व पालकांचा कल इंग्रजी शाळेकडे वाढलाय. त्यामुळे पालकांनी एक विचार करावा की लाखो रुपये कमवण्याची शक्ती ज्या मराठी शाळेने आपल्याला दिली, त्या मराठी शाळेला आपण बाजूला कसं करून चालणार आहे.
म्हणून इथे उपस्थित असलेल्या पालकांनी स्वतःचा अभिमान बाळगा आणि अजून आपल्या आजूबाजूच्या ज्या सर्व आपले नातेवाईक, कुटुंब यांना सर्वांना सांगा की मराठी शाळेशिवाय भविष्यात पर्याय नाही. आज नूतन ज्ञान विद्या मंदिर हे जे काही कार्य करतंय, आज मी यांचा अहवाल आपल्या विद्यार्थिनीने वाचून दाखवला, इतकं सुंदर कार्य आहे सर तुमचं. आज इतकी मोठी शाळा टिकवणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. मला सर्व शिक्षकांचा, मुख्याध्यापकांचा आणि या ठिकाणचा व्यवस्थापनाचा अभिमान वाटतो, कारण या इंग्रजी शाळेच्या बाजारीकरणामध्ये आपण एक मराठी शाळा, जवळपास 800 ते 900 विद्यार्थी ह्या शाळेमध्ये आहेत, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. मुलांनो, एक लक्षात ठेवा, शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी शिक्षण नव्हे. शिक्षण म्हणजे आपल्या आजूबाजूला काय घडतंय, आपल्या परिसरात काय घडतंय, आपण शिक्षकाकडून या पाठ्यपुस्तकाच्या व्यतिरिक्त काय शिकू शकतो हे देखील फार महत्त्वाचं आहे. कारण जग हे फक्त पुस्तकावर अवलंबून नाहीये, पुस्तकाच्या पलीकडे खूप मोठं विश्व आहे आणि हे विश्व शिकणं किंवा समाजामध्ये, परिसरामध्ये काय घटना घडतायत किंवा कसं आपण वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, हे फक्त मराठी शाळेमधून शिकायला मिळेल. आज हे जे वातावरण तुम्ही पाहताय, हे इतकं छान सुंदर वातावरण, हसून खेळून सगळे विद्यार्थी, पालक, शिक्षक, हे फक्त मराठी शाळेमध्ये पाहायला मिळतं. मी अनेक शाळेंच्या कार्यक्रमामध्ये जातो. मराठी शाळा म्हणजे आपला जीव आहे, आपला प्राण आहे आणि तो आपण जपला पाहिजे. आणि भविष्यामध्ये आपण देखील, आता मला वाटतं 10वीचे, 8वीचे, 9वीचे मुलं हे महाविद्यालयीन शिक्षण घेतील आणि त्यांना या समाजाची जाणीव होईल की समाजामध्ये काय सुरू आहे. हे राज्य मुलांना एक सांगतो तुम्हाला, असं नका म्हणू की टोपीवाले आले आणि आम्हाला Maharashtra आबद्दल सांगून गेले, पण एक लक्षात ठेवा, ज्या Maharashtra मध्ये आपण जन्म घेतला ही अभिमानाची बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिराव फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर, नाव घ्या तितके कमी. ही संतांची भूमी, ही महापुरुषांची भूमी, ही स्वातंत्र्य सैनिकांची भूमी, ही इतकी मोठी भूमी आणि त्या भूमीमध्ये आपण जन्म घेतलाय विद्यार्थी मित्रांनो, याचा सर्वांनी अभिमान बाळगला पाहिजे. आपल्या या Maharashtra राज्यामध्ये काय नाही आहे. हा प्रगत Maharashtra मध्ये अनेक राज्यामधून लोक आपल्याकडे शिक्षण घेण्यासाठी येतात, नोकऱ्यासाठी येतात, व्यवसायासाठी येतात आणि आपण आपलं सर्व जुनं सोडण्याच्या मार्गावरती आहोत. माझं शिक्षण MBA झालं पण मी माझ्या डोक्यावरची टोपी सोडत नाहीये. ही आपली संस्कृती, ही आपली परंपरा आहे, ही आपण जपली पाहिजे. आपले खाद्यपदार्थ जपले पाहिजे, आपलं मराठी माध्यमातून शिक्षण जपलं पाहिजे, आपला पेहराव जपला पाहिजे, आपली भाषा जपली पाहिजे आणि आपले मराठी माणसं जपले पाहिजेत.
तुम्ही भविष्यामध्ये खूप मोठे व्हा, चांगलं शिक्षण घ्या. तुमच्या पालकांना देखील खूप शुभेच्छा, तुम्हाला शुभेच्छा आणि मराठी एकीकरण समितीकडून छत्रपती शिक्षण मंडळाला देखील खूप शुभेच्छा. आपल्या अनेक शाळा आहेत, मी ऐकलं सरांकडून, ह्या सर्व शाळांमध्ये विद्यार्थी संख्या, पटसंख्या ही अति चांगल्या प्रमाणात आहे. मला अभिमान वाटतो की आज मी छत्रपती शिवरायांचे चरण ज्या शहरामध्ये लागले त्या कल्याण शहरामध्ये आलो आणि तुमच्याशी दोन शब्द बोलू शकलो. मला माहिती आहे तुम्ही कंटाळलेत, ही भाषण करण्याची वेळ नाही आहे, परंतु एक लक्षात ठेवा, आपली भाषा सोडू नका, आपली शाळा सोडू नका, आपले मराठी माध्यम जपण्याची आपल्या सर्व मित्रमंडळींना, जे तुमचे इंग्रजी माध्यमात मुलं जातात त्यांना मराठी माध्यमाचं महत्त्व सांगा, तुमच्या शिक्षकांनी शिकवलेल्या गोष्टी सांगा. पालकांनी देखील आपल्या मित्रमैत्रिणींना ज्या इंग्रजी शाळेच्या वाटेवरती आहेत, हे शिक्षण तुम्हाला मी आत्मविश्वासाने आणि खात्रीने सांगतो की मराठी माध्यमातलं शिक्षण तुम्हाला इंग्रजी शाळेत मिळणार नाही. हा आत्मविश्वास माझ्या अनुभवावरून मी सांगतोय आणि इथेच थांबतो. तुम्हाला पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. जय Maharashtra, जय मराठी. धन्यवाद.